मायक्रोमॅक्स इन्फिनिटी एन 12 या नवीन मोबाईलचं लॉन्चिंग मोठ्या थाटात करण्यात आलं.
नवी पेठ येथील मोबाईल गॅलरीत मोबाईल रिटेलर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अशोक आहुजा आणि शहराध्यक्ष महेश चिंचोळी यांच्या हस्ते मायक्रोमॅक्स इन्फिनिटी एन 12 या मॉडेलचं लॉन्चिंग करण्यात आलं. या प्रसंगी अर्जुन नागदेव, गोविंद सचदेव, रमेश जग्यानी, राजकुमार बिराजदार, अरविंद घोडके, वासू सचदेव, अमर महिमकर, अमोल भोसले, सागर विभूते यांची प्रमुख उपस्थिती होती. मायक्रोमॅक्स कंपनीनं इन्फिनिटी एन 12 या नवीन मॉडेलचं लॉन्चिंग केलं. 32 GB internal memory, 16 megapixel selfie camera, 3 GB RAM, 6.2 इंची डिस्प्ले आणि लेटेस्ट अँड्रॉइड व्हर्जन ही या नवीन मॉडेलची वैशिष्ट्ये असल्याचं मोबाईल रिटेलर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अशोक आहुजा आणि महेश चिंचोळी यांनी सांगितलं.
मायक्रोमॅक्सनी हा नवीन मॉडेल लॉन्च केलेला आहे आणि खूप दिवसापासून मायक्रोमॅक्स जे मरगळलेली होती ती नवीन जोमाने परत सुरुवात करत आहे.
हे दिलं
आणि 4000 mAh असलेली इंडियन ही पहिली कंपनी आहे ज्यांनी 4000 mAhची बॅटरी दिलेली आहे आणि रेट्स पण खूप रिझनेबल ठेवलेले आहेत. यामुळे बाकीच्या दोन चायनीज कंपन्यांना धक्का बसेल असा आमचा अंदाज आहे. सर्वांनी एकदा मेड इन इंडिया आहे, मेक इन इंडिया आहे आणि मेक इन इंडियाला सर्वांनी प्रतिसाद द्यावा अशी माझी सर्व ग्राहकांना नम्र विनंती आहे. रिटेलर्सनी ग्राहकांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतील अशी मी आशा बाळगतो आणि नवीन मॉडेल हा ए नॉच मायक्रोमॅक्सचा लॉन्च झाला असं जाहीर करतो.
कॅमेरा आणि हा उत्कृष्ट पद्धतीचा 6.1 आणि 4000 mAhचा बॅटरी असलेला चांगला पॉवरफुल बॅकअप असलेला फोन आहे. हा मार्केटच्या आता स्पर्धात्मक दरामध्ये उतरलेला आहे आणि नवीन बऱ्याच दिवसांपासून मायक्रोमॅक्स नव्हतं, या नवीन मॉडेलने त्यांनी बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करणार आहेत असं त्यांच्या अधिकृत वक्त्यांनी सांगितलेलं आहे. ते मी सगळ्यांसमोर जाहीर करतो. सगळ्यांनी याचा जरूर कस्टमर पण पोहोचण्याचा प्रयत्न करावा ही विनंती.
मायक्रोमॅक्सचा नवीन मोबाईल लॉन्चिंग आहे. मायक्रोमॅक्सचा N12 model आहे. त्याचा 3 GB RAM आहे, 32 GB internal आहे. फ्रंट कॅमेरा 16 मेगापिक्सल आहे, बॅक कॅमेरा 13 + 5 मेगापिक्सलचा आहे. 4000 mAhची बॅटरी आहे. आपण दयाल कम्युनिकेशन या दुकानात त्याचं लॉन्चिंग करतोय. हा मायक्रोमॅक्सचा हा मोबाईल नवी पेठमध्ये सगळ्या मोबाईल दुकानात अवेलेबल आहे. 10,000 याचा रेट आहे.
मायक्रोमॅक्स मोबाईल का.
या प्रसंगी गणेश कोळी, प्रवीण माळी, बबलू नदाफ, प्रमोद जमादार, नंदू आहुजा, लखन आहुजा, राहुल वनारसे, सचिन पाटील, सचिन पत्तेवार यांची उपस्थिती होती.